गुन्हा नोंदवून घेण्यासाठी पाच हजारांची लाच स्वीकारताना महिला पोलीस हवालदाराला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलेले आहे. जालन्यातील चंदनझिरा पोलीस स्थानकात या महिला हवालदारावर सापळा रचून कारवाई करण्यात आली. सिंधू नानासाहेब खरजुले असे लाचखोर हवालदाराचे नाव आहे. एका अपघातात गुन्हा नोंदवून पंचनामा करण्यासाठी महिला हवालदाराने दहा हजार रुपयांची लाच मागितलेली होती. सिंधू खरजुले ही जालन्यातील चंदनझिरा पोलीस स्थानकात हवालदार म्हणून कार्यरत आहे. समर्थनगर परिसरात राहणाऱ्या खरजुले यांना सत्तर हजारांवर पगार आहे. तरीही एका मोटरसायकल अपघातात गुन्हा नोंदवून घेण्यासाठी तिने दहा हजारांची लाच मागितलेली होती. तक्रारदाराची लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लेखी तक्रार केलेली होती. तक्रारीवर पडताळणी केल्यानंतर जालना शहरातील चंदनझिरा पोलीस ठाण्यात सोमवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. तक्रारदाराचे दाजी आणि भाचा मोटरसायकल अपघातात जखमी झाले. भाच्याच्या डोक्याला मार लागल्याने तो बेशुद्ध झाला. त्याला आधी सरकारी रुग्णालयात, नंतर कलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तो सध्या उपचार घेत आहे. तक्रारदाराने चंदनझिरा पोलीस ठाण्यात अपघाताची तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर सिंधू खरजुले हिने दहा हजारांची मागणी केली. तडजोडीत पाच हजार रुपये देण्याचे ठरले. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लेखी तक्रार दिली. दरम्यान एसीबीने सापळा रचून खरजुले हिला पाच हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. या प्रकरणी पुढील कारवाई सुरू आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.